Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. आतापर्यंत महिला वर्ग रिक्षा, शाळेची बस किंवा इतर वाहनं चालवताना आपण पाहिली आहे, पण राज्यामध्ये जीवनवाहिनी म्हणून ओळख असणाऱ्या एसटी महामंडळाच्या ताफ्यामध्ये एसटी चालक म्हणून रब्बाना ख्यातखा पठाण या रुजू झाल्या आहेत. आता महिला चालकांनी एसटीचं स्टेअरिंग हाती घेतले आणि नवीन प्रवास सुरू केलाय. रबाना पठाण आता वर्ध्यामधील आर्वी आगाराच्या एसटीच्या पहिल्या महिला चालक बनल्या आहेत. रबाना या मूळच्या नांदेड जिल्ह्याच्या किनवट तालुक्यातील बोधडी येथील रहिवासी आहेत. रबाना यांनी आपल्या दहावीपर्यंतचं शिक्षण गावामध्येच पूर्ण केलं आणि किनवट तालुक्यामधनं पदवी प्राप्त केली. घरामध्ये रबानाचे 4 भाऊ आणि चारही भाऊ ड्रायव्हर आहेत. त्यांना पाहून रबानाला देखील ट्रक चालवण्याची इच्छा व्हायची आणि अनेकदा रबानानं ट्रक चालवून पाहिला आहे. अशातच 2018मध्ये एसटीमध्ये चालक कम वाहक म्हणून रबानाची निवड झाली आणि नागपूर ट्रेनिंग सेंटर इथे रबानाला 1 वर्षाचे एसटी चालवण्याचं प्रशिक्षण देण्यात आलंय आणि एसटी बसवरती चाचणी घेऊन त्यांना प्रशिक्षण देऊन सेवेमध्ये रुजू करण्यात आलं आहे.
आर्वी आगारामध्ये चालकम वाहक या पदावर 3 महिला कार्यरत आहे. परंतु आज रब्बाना हयात खान पठाण या महिला चालकम वाहक यांनी वाहन चालवण्याची हिंमत दाखवल्याने आज आगारातून पहिली फेरी त्यांच्या माध्यमातून रवाना करण्यात आलेली आहे. याबाबतीत कर्मचाऱ्यांमध्ये आणि प्रवाशांमध्ये सर्वत्र त्यांचं कौतुक होत आहे. आज वाहन रवाना करताना आम्ही वाहनाची पूजा करून त्यांना इथून रवाना केलं आणि त्यांना भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
हां, फोर व्हीलर चालवायची. मी आता अगदी दुसऱ्यांना बघत होती ना, तर मला असं वाटायचं की मी बी चालवावं कुठेतरी म्हणून. तर मला असं खूप असं म्हणजे मनातून असं वाटायचं की ड्रायव्हिंग मला मी कोणती पण गाडी चालवावं असं मला वाटत होतं. तर जेव्हा एसटी महामंडळाचे फॉर्म निघाले, 2016पासून मी ड्रायव्हिंग करते फोर व्हीलरची, तेव्हापासून फॉर्म निघाले होते. फॉर्म निघाल्यानंतर मी फॉर्म भरला, आमच्या सरांनी सांगितलं भरून टाक. तर मला ड्रायव्हिंग ही आवडतच होती. मी फॉर्म टाकला एसटी महामंडळामध्ये आणि आले आणि परीक्षामध्ये पास झालं खूप. आणि मग माझे 4 भाऊ ड्रायव्हर होते. मला असं वाटत होतं, मी त्यांना सांगत होती सतत, अरे मलाही शिकून द्या, मलाही शिकून द्या. ते काय म्हणायचे मला, हा कुठं तू चालवते का एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्या, 35 टन माल राहते असे म्हणायचे. मी म्हणतो चालवतो ना मी, असं म्हणायची. नंतर मग त्यांनी मला नंतर नंतर मग मी एसटीमध्ये आल्यानंतर त्यांनी मला गाडी दिली, चालव म्हणे आता. तर त्यांना तसं वाटलं काय हा हे चालू शकते.
आज मी महाराष्ट्राची पहिली महिला चालक आहे आणि आज मी आर्वीवरून अंबिकापूर इथे जात आहे.
आता राज्य परिवहनच्या सेवेमध्ये महिला चालक सुद्धा रुजू झाले आहेत. नुकतेच रबाना पठाण यांनी आर्वी अंबिकापूर आणि आर्वी वरुळ मार्गावरती एसटी बस चालवून नव्या पर्वाची सुरुवात केली आहे. यावेळी बसमध्ये 20 ते 25 प्रवासी प्रवास करत होते. या महिलेची नागरिक प्रशंसा करतायत. महिला सक्षमीकरणाच्या दिशेनं हे आश्वासक पाऊल आहे, असं मत यावेळी आगार व्यवस्थापकांनी व्यक्त केलं आहे. मजहर शेख, सी 24 तास, नांदेड.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.